हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. तर आईची पूजा ते झाली आहे. तर आद्विकची आज जावळ काढायची आहे. आद्विक कुठला आहे? आद्विकची आंघोळ ते घातली झाली होती. आणि माझ्या आई, पप्पा, माझी माय, माझ्या आईची आई आली होती, माझी आजी. आई कपडे घालत आहे आद्विकला. इकडे माझा भाऊ आहे, पप्पा खेळणं फिरवत आहेत, ते माझे पप्पा बसले आहेत. पप्पांना फुलं आणले होते, ते आई निवडून ठेवत आहेत फुलं. ताई आहे ता आद्विकला आंघोळ घातली होती ताईनं. आणि आता नाश्ता ते करत आहेत. हे बघा माझे मिस्टर. इकडं आद्विक बसला आहे माझ्या मायपाशी. मेकअप झाला आद्विकचा. हे बघा आई बसली होती. आता मी स्वयंपाक करत होते, ताई होत्या. कुकर लावलं होतं ताईनं ताळी पुरणाचं जेवायला होता ताई. इकडे मी, आई, माय, पप्पा आहेत. आद्विक झोपला होता. आता जेवण ते करत आहेत फ्रेंड्स. ताई ताई वाढत होत्या. तर आता जावळ ते काढत आहोत आम्ही, आई आणि माय. इकडे बाबा बसले आहेत आद्विकसोबत. इकडे माझे मिस्टर आता आहेर ते करत आहेत आद माझ्या भावाला म्हणजे यशला. आद्विक गाणं म्हणत आहे. आद्विकचं गाणं सुरू आहे इकडं. आद्विक माझ्या बाजूला बसून आहे. आता टायर टोपी देत आहेत माझे मिस्टर त्याला. बाबा आणि आई नाईटला चालले होते, त्याच्यामुळे व्हिडिओ काय घेणं झाला नाही. शनिवारी नाईटला आले होते. रविवारी जावळ ते काढून घेतले आणि आज सोमवारचे गेले आहेत घरी. ताई पण गेले आहेत. इकडे बघा आद्विक आणि बाबा बसले आहेत. टायल टोपी दिली आहे. आता मामा जावळ करत आहेत भाष्याचे. मामा भाषी हात कोकला लावत आहे कैचीला. आद्विक बसला माझ्यापाशी. कोको लावलं थोडंसं आद्विकला. आता कापून किती जावळ. आद्विक बघा कसा करत आहे.
आज सगळेजण जेवायला होते. ताई ते येणार होत्या, मोठी आई ते येणार होते तिकून, अनन्या, शुभ ते येणार होते. थोडा उशीर झाला त्यांना यायला. त्यांचा पण व्हिडिओ घेतला मी. ताईनं चैन ते आणली होती आद्विकला, त्याचा पण व्हिडिओ आहे. आता मामाने एक जट कापली आहे, अजून एक जट कापते मामा. आणि नंतर पप्पांना कसं केस कट केलेत बघा. आता एक कापून घेतली, दुसरी कापत आहे. आणि हे झाल्यानंतर ताईपाशी दिलं होतं मी आद्विकला. आणि आद्विक आद्विकनं पप्पाला छान केस कट करून दिल्यानंतर अचानकच कार्यक्रम ठरला होता फ्रेंड्स, त्याच्यामुळं आई लाड करत आहे आद्विकचा. बाबाला काही केस कट करू दिले नाही तिने आज. व्हिडिओ पण बंद केला होता मी. ताई घेत होते व्हिडिओ. ते जसं जसं काही हात लावायचं वरी वरी फात चाललं होतं. बघा आता ताईने घेतला आहे पप्पा केस कट करायचं. आद्विक गाणं म्हणत आहे इकडं. आद्विकचं गाणं काय संपत नाही. बाजूला बसला आहे आद्विक माझ्या. आई बसली आहे ताईसोबत. इकडे माझा भाऊ, बाबा, माय. तर आता माझा भाऊ आहेर करत आहे. नंतर आईनं पण आहेर केला आहे माझ्या. ड्रेस ते आणला होता आद्विकला. मला साडी आणली होती. माझ्या मिस्टरांना टावेल टोपी दिली. माझ्या भावानं आहेर केला. आणि व्हिडिओ काय लई मोठा झाला नाही फ्रेंड, जरा झाला. सगळे जण आले होते पण व्हिडिओ घेणं झालं नाही, थोडीशी गडबड होती त्याच्यामुळं थोडासाच व्हिडिओ घेणं झाला. नंतर आज सकाळी आई, बाबा, ताई, माय, माझा भाऊ गेले आहेत गावाकडं. तर त्यांचा जाताना पण व्हिडिओ घेतला नाही. आले होते नाईटला आले होते फ्रेंड्स, त्याच्यामुळं काय घेतला नाही व्हिडिओ. लाईट गेली होती. आद्विकचं काय गाणं संपईन झालं, सुरूच आहे. टावेल देत आहे इथं, देत आहे माझा भाऊ.
त्याला वाटलं फोटो काढायचा आहे आहे मी म्हण फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे म्हणलं. नंतर माई आणि माईनं आहेर केला. आता हळद कुकूच लावत आहे माई. नंतर माईने ते कुकू लावला आणि आहेर केला. साडी आणली होती माईनं. आजवीचा आकाश सुरू आहे तिकडं. इकडं माझा भाऊ बघा व्हिडिओमध्ये पाहत आहे, मोबाईलकडे बघत आहे सारखं. काल आमचं घर भरून होतं फ्रेंड्स. आज काल सर्वजण आली होती, ताई ते सगळे आले होते, आई बाबा आज सगळे ज्याच्या त्याच्या घरी आहेत निवांत. आम्हाला थोडंसं करमणं झालं. पाय पडत होता माझा भाऊ, तशा पाय पडायच्या नाही म्हणलं, पा दोन पायावर डोकं ठेवून अशा पायाच्या पुढे दुरून पाय पडू लागले होतं ते. तर त्याला ड्रेस ते आणला, आईला साडी ते घेतली होती, माईला लुगडं ते घेतलं होतं. तर आता व्हिडिओ आला असेल व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग, तोपर्यंत बाय बाय. हे बघा अनन्या, अनन्या राग आला होता थोडासा, अनन्या रागात होती. ताई आल्या होत्या, हे बघा मोठी आई, माझी नंदनबाई, इकडं कावेरी, वर्षा, कृष्णा, माझ्या भाशी. इथं ताईला कुकू लावून हे देत आहेत, बीस देत आहेत. अद्विकसाठी ड्रेस आणला होता ताईनं, चैन आणली होती बघा, चांदीची चैन घालत आहेत. भेटूया फ्रेंड्स पुन्हा नवीन व्हिडिओ संग, तोपर्यंत बाय बाय.